शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कामाची वेळीच दखल घ्या, आमदार सुधाकरराव अडबाले सर यांचे शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना आदेश. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीने दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवारी ठीक बारा वाजता शिक्षणाधिकारी माध्यमिक यवतमाळ येथे शिक्षकांच्या समस्या निवारण सभेची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात सुरुवातीला कार्यालयातर्फे माध्यमिक शिक्षणाधिकारी यवतमाळ पागोरे यांनी आमदार सुधाकर अडबाले सर यांना शॉल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले. त्यानंतर शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अर्जित रजा, मेडिकल बिल, अंतिम प्रदान, जी पी एफ च्या पावत्या यासोबतच इतरही समस्यावर चर्चा करून शिक्षक विभागाचे कर्मचारी, अधिकारी यांच्याकडून सकारात्मक उत्तरे वदवून घेण्यात आली. काही अपूर्ण कामासाठी संबंधित विभागाला कामे पूर्ण करण्यासाठी वेळ देण्यात आला. या सभेत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सत्तावन्न वैद्यकीय प्रस्ताव वेळीच मंजूर करून घेतले. सोबतच प्रलंबित वरिष्ठ वेतनश्रेणी प्रस्ताव मुख्याध्यापक मान्यता वेळीच मंजूर करून संबंधित शिक्षकांना देण्यात आले. त्यात विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे यवतमाळ जिल्हा अध्यक्ष पवन बनसर व यवतमाळ जिल्हा कार्यवाह रामकृष्ण जीवतोडे सर यांनी दिलेल्या प्रश्नावर सकारात्मक चर्चा केली. यापैकी अनेक प्रश्न सोडवण्यात आले. आजपर्यंत न मिळालेले भविष्य निर्वाह निधीच्या पावत्या एकतीस जानेवारीपर्यंत न मिळाल्यास विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाची यवतमाळ जिल्हा कार्यकारिणी एक एप्रिलपासून कार्यालयासमोर बसेल असे आमदार महोदयांच्या परवानगीने कार्यालयाला सांगितले. या सभेला विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे सरकार्यवाह तथा नागपूर विभागाचे शिक्षक आमदार सुधाकर अडबाले सर, प्रांतिक अध्यक्ष अरविंद देशमुख सर, अमरावती विभागाचे अधिकृत उमेदवार दिलीप कडू सर, जिल्हा अध्यक्ष पवन बन सर, जिल्हा कार्यवाह रामकृष्ण जीवतोडे सर यांच्यासह शिक्षणाधिकारी पागोरे साहेब, उपशिक्षणाधिकारी गोडे साहेब, डाबसाहेब, नाईक मॅडम, वेतन पथक अधीक्षक वानखेडे साहेब सोबतच संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या सभेला विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे वर्धा कार्यवाह श्री सालंकार सर, महामंडळाचे सदस्य आनंद मेश्राम सर, श्रावणसिंग वडते, जिल्हा उपाध्यक्ष सुरेंद्र कडू, मुरलीधर धनरे सर, मनोज जिरापुरे, श्याम बोडे, अशोक आकुलवार, विजय विस्पुते, संतोष हेडाऊ, मंगला वडतकर, गुलाब सोनोने, श्रीकांत अंदुरकर, साहेबराव धात्रक, भूमन्ना भूमकंटीवार, भूपेंद्र देरकर, उमाकांत राठोड, नागोराव चौधरी, डॉक्टर इशाद खान, इम्रान सर, विनोद मंगाम, प्रभू गुंडेवाड, नितीन गावंडे यांच्यासह अनेक पदाधिकारी, समस्याग्रस्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यानंतर आमदार महोदयांनी समाज कल्याण विभागाचे सहाय्यक संचालक नगराळे साहेबांच्या उपस्थितीत तक्रार निवारण सभा पाच वाजेपर्यंत घेऊन समाज कल्याण अंतर्गत चालणाऱ्या निवासी शाळेच्या समस्या ऐकून घेऊन त्यावर ताबडतोब कारवाई करण्याच्या सूचना संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिल्या. अशा प्रकारे शिक्षक आमदार सुधाकर अडबाले सर यांनी वेळीच शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मागण्या समस्या सोडवण्यासाठी सभा आयोजित करून अनेक प्रकरणे निकाली काढल्यामुळे माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, समाज कल्याण विभागाचे शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून दिसत होता. याही विभागाने आमदार सुधाकर अडबाले सर्व उपस्थित समस्याग्रस्त बांधवांना आश्वासित करून सर्वांचे आभार मानले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.